प्रश्न आहे, कैरी खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए कांस, बी मधुमेह, सी सळट, डी हार्ट अटॅक. बरोबर उत्तर आहे सी सळट. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात मुलींना लग्नासाठी मुलगा मिळत नाही? ए चीन, बी ब्राझील, सी अमेरिका, डी भारत. बरोबर उत्तर आहे बी ब्राझील. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशामार्फत सर्वात जास्त युद्ध झाले आहे? ए चीन, बी भारत, सी जपान, डी अमेरिका. बरोबर उत्तर आहे डी अमेरिका. पुढचा प्रश्न आहे, भारताचे सर्वात पवित्र झाड कोणते आहे? ए वड, बी लिंब, सी आंबा, डी पिपळ. बरोबर उत्तर आहे डी पिपळ.